मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संजय जाधव साहेब आपल्यासोबत आहेत. समोर येणारा ईद हा मोठा सण आहे, पाडवा आहे, विविध सण आहेत. आता ईदच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये पूर्ण जिल्हाभर कशा पद्धतीचा बंदोबस्त केला आहे आणि विशेष म्हणलं तर उस्मानाबाद शहरामध्ये कशा पद्धतीचा बंदोबस्त आहे आपण विचारूया. जाधव साहेब, नेमकं काय परिस्थिती आहे?
सर्वप्रथम मी धाराशिव जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, सर्व वेगवेगळ्या धर्माच्या नागरिकांना, समाज बांधवांना आगामी सण उत्सव जसं गुढीपाडवा आहे, रमजान ईद आहे, आंबेडकर जयंती आहे, रामनवमी आहे, ह्या सर्व सण उत्सवासाठी मनापासून खूप शुभेच्छा देतो. आणि हे सण उत्सव मला खात्री आहे निश्चितपणे सगळे धाराशिवचे नागरिक जिल्ह्यातील हे आनंदात, उत्साहात, परंतु कायद्याच्या चौकटीत राहून पार पाडतील आणि हे त्यांनी पार पाडावं यासाठी आपण वेगवेगळ्या उपाययोजना केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जिल्हाभर जवळपास 1050 पोलीस स्टाफ आणि जवळपास 110 अधिकारी वेगवेगळे रँकचे PI आहेत, API आहेत, PSI आहेत, हे त्या ठिकाणी नेमण्यात आलेले आहेत. SRPFचे 2 प्लाटून त्या ठिकाणी आपण जिल्ह्यात नेमतो आहोत आणि 800 होमगार्ड एवढा त्या ठिकाणी बंदोबस्त आपण लावलेला आहे. परंतु मला खात्री आहे की हे जे सण उत्सव आहेत हे निश्चितपणे आनंदात साजरे होतील आणि शांततेत पार पडतील.
आज एक चांगल्या प्रकारची फर्स्ट क्लास तुम्ही शांतता समितीची बैठक घेतली, जातीय सलोखा समितीची बैठक तुम्ही आयोजित केली होती, काय घडलं आज नेमकं आणि काय सूचना केल्या?
आज या ठिकाणी शांतता समितीच्या सर्व सन्मान्य सदस्यांना, जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आलं होतं आणि त्या माध्यमातून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यात आल्या. त्याच्यामध्ये काही मिरवणूक मार्गाच्या अडीअडचणी होत्या, काही ठिकाणी रस्त्यावरील खड्ड्याच्या अडीअडचणी होत्या, काही ठिकाणी लाईटच्या पोलच्या अडचणी होत्या, काही ठिकाणी बाजारात होणाऱ्या गर्दीचं नियंत्रण याबद्दलच्या अडचणी होत्या. त्या सर्व अनुषंगानं सखोल चर्चा करण्यात आली आणि उपाययोजना करून संबंधित विभागांना आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या आणि यासाठी स्मूथ ते सण उत्सव आणि मिरवणुका पार पडतील यासाठीचे सगळे प्रयत्न करण्यात आले.
तर हे आहेत संजय जाधव साहेब, पोलीस अधीक्षक आहेत धाराशिवचे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं बंदोबस्त जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये केलेला आहे. येणाऱ्या ईदच्या माध्यमातून, येणाऱ्या पाडव्याच्या माध्यमातून जातीय सलोखा समितीची बैठक घेऊन सर्व कार्यकर्त्यांना आदेशित केले की तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू आणि शांततेमध्ये शहर ठेवूया.
उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचा विकास करूया असे त्यांनी आश्वासित केले. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये पोलीस अधीक्षक साहेब या जिल्ह्यावर कशा पद्धतीचं नियंत्रण ठेवतील. पब्लिकचा त्यांना सपोर्ट राहील, त्यांचा पब्लिकला सपोर्ट राहील आणि शांततेमध्ये जिल्हा राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असे समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद धाराशिवकर.